जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी.
देवाची ये द्वारी उभा क्षण भरी, तेणे मुक्तीचारी साधियेल्या. हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. असोनी संसारी जिव्हे वेगू करी, वेदशास्त्र उभारी भाय सदा. ज्ञानदेव म्हणे व्यासाची आखुणा, द्वारकेचा राणा पांडवा घरी. हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. चहुवेदी जाण साही शास्त्री कारण, अठराही पुराणे हरिसी गाती. म्हणतुनी नवनीता तैसे घे अनंता, वाया व्यर्थ कथा सांडी मार्ग. एक हरी आत्मा जीव शिव समा, वाया तू दुर्गमान घाली मन. ज्ञानदेव पाठ हरी हा वैकुंठ, भरला गण दाट हरी दिसे. हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. त्रिगुण सार निर्गुण हे सार, सारा सार विचार हरिपाठ. सगुण निर्गुण गुणाचे गुण, हरिविन मन व्यर्थ जाय. अव्यक्त निराकार नाही जाकार, जेथुनी चराचर हरिसी भजे. ज्ञानदेवा ध्यानी राम कृष्ण मनी, अनंत जन्मोनी पुण्य होय. हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. भावे विन भक्ती, भक्ती विन मुक्ती, बळे विन शक्ती बोलू नये. कैसेनी दैवत प्रसन्न त्वरित, उगा राहे निवांत क्षीण शिवाया. सायासे करीसी प्रपंच दिन दिशी, हरिसी न भजसी कवण्या गुणे. ज्ञानदेव म्हणे हरी जप करणे, तुटेल धरणे प्रपंचाचे. हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. योग याग विधी येणे न सिद्धी, वायाची उपाधी दंभ धर्म. भावे विन देव न कळे निसंदेह, गुरुविन अनुभव कैसा कळे. तपे विन दैवत दिधल्या विन प्राप्त, गुजे विन हित कोण सांगे. ज्ञानदेव सांगे दृष्टांताची मात, साधूचे संगती तरुणोपाय. हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. साधुबोध झाला तो निरोनिया ठेला, ठाईचा मुरला अनुभव. कापुराच्या वाती उजळली ज्योती, ठाईच समाप्ती झाली जैसी. मोक्षरेखे आला भाग्य विनटला, साधूचा अंकिला हरिभक्त. ज्ञानदेवा गोडी संगती सज्जनी, हरी दिसे जणीवनी आत्मतत्वी. हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. पर्वताप्रमाणे पातक करणे, वर्जलेप होणे अभक्तासी. नाही जासी भक्ती तो पतित भक्त, हरिसी न भजत दैव हत. अनंत वाचाळ बरळती बरळ, त्या कैसेनी गोपाळ पावे हरी. ज्ञानदेवा प्रमाण आत्मा हा निधान, सर्व घटी पूर्ण एक नांदे. हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. हाचे संगती मनोमार्ग गती, हा कळावा श्रीपती येणे पंथे. रामकृष्ण वाचा भाव हा जीवाचा, आत्मा जो शिवाचा राम जप. एक तत्व नाम साधिती साधन, द्वैताचे बंधन न बाधिजे. नामामृत गोडी वैष्णवाला धली, योगी या साधली जीवन कळा. सत्वर उच्चार प्रल्हादी बिंबला, उद्धवाला धला कृष्ण दाता. ज्ञानदेव म्हणे नाम हे सुलभ, सर्वत्र दुर्लभ विरळा जाणे. हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. विष्णू वीण जप व्यर्थ त्याचे ज्ञान, रामकृष्णी मना नाही ज्यांचे. उपजोनी करंटा येणे दैवत वाटा, रामकृष्ण पैठा कैसेनी होय. द्वैताची झाडणी गुरुविन ज्ञान, तया कैचे कीर्तन घडे नामी. ज्ञानदेव म्हणे सगुण हे ध्यान, नामपाठ मौन प्रपंचाचे. हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. त्रिवेणी संगमी नाना तीर्थ भ्रमी, चित्त नाही नामी तरी ते व्यर्थ. नामासी विन्मुख तो नर पापिया, हरिविन धावया न पावे कोणी. पुराण प्रसिद्ध बोलिले वाल्मिक, नामे तिन्ही लोक उद्धरती. ज्ञानदेव म्हणे नाम जप हरीच, परंपरा त्याचे कुळ शुद्ध. हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. हरी उच्चारणी अनंत पापराशी, जातील लयासी क्षण मात्रे. तृण अग्नी मेळे समरस झाले, तैसे नामे केले जपता हरी. हरी उच्चारण मंत्र हा अगाध, पळे भूत बाधा भेने तेथे. ज्ञानदेव म्हणे हरी माझा समर्थ, न करवे अर्थ उपनिषदा. हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. तीर्थव्रत नेम भावे वीण सिद्धी, वायाची उपाधी करिसी जना. भावबळे आकळे र्विणी आकळे, करतळी आवळे तैसा हरी. पारियाचा रवा घेता भूमीवरी, यत्न परोपरी साधन तैसे. ज्ञानदेव म्हणे निवृत्ती निर्गुण, दिधले संपूर्ण माझ्या हाती. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. समाधी हरीचे समसुखे विन, न साधल जाण द्वैत बुद्धी. बुद्धीचे वैभव अन्य नाही दुजे, एक केशवराजे सकळ सिद्धी. रिद्धी सिद्धी निधी अवघीच उपाधी, जव त्या परमानंदी मन नाही. ज्ञानदेवी रम्य रमले समाधान, हरींचे चिंतन सर्व काळ. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. नित्य सत्यमित हरिपाठ ज्यासी, कळी काळ त्यासी न पाहे दृष्टी. रामकृष्ण उच्चार अनंत राशी तप, पापाचे कळप पळती पुढे. हरी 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 मंत्र हा शिवाचा, म्हणती जेवाचा तया मोक्ष. ज्ञानदेवा पाठ नारायण नाम, पाविजे उत्तम निज स्थान. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. एक नाम हर द्वैत नाम दुरी, अद्वैत कुसरी विरळ जाण. समबुद्धी घेता समान श्रीहरी, शमदमा वैरी हरी झाला. सर्व घटी राम देहा देही एक, सर्व प्रकाशक सहस्त्र रश्मी. ज्ञानदेवा चित्ती हरिपाठ नेमा, मागिलिया जन्मा मुक्त झालो. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. हरिबुद्धी जपे तो नर दुर्लभ, वाचेसी सुलभ राम कृष्ण. रामकृष्ण नामी उन्नमी साधली, तयासी लाधली सकळ सिद्धी. सिद्धी बुद्धी धर्म हरिपाठी आले, प्रपंची निवाले साधू संगी. ज्ञानदेवी नाम राम कृष्ण ठसा, येणे दस दिशा आत्मा राम.
हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. हरिपाठ कीर्ती मुखे जरी गाय, पवित्रची होय देह त्याचा. तपाचे सामर्थ तपेला अनुप, चिरंजीव कल्प वैकुंठी नांदे. मातृ पितृ भात्रा सगोत्र अपार, चतुर्भुज नर होऊनी ठेले. ज्ञान गूढ गम्य ज्ञान देवा लाधले, निवृत्तीने दिधले माझ्या हाती. हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. हरिवंश पुराण हरिनाम संकीर्तन, हरिविन सौजन्य नेणे काही. तया नरा लाधले वैकुंठ जोडले, सखळ ही घडले तीर्थाटन. मनोमार्ग गेला तो येथे मुकला, हरिपाठी स्थिरावला तोची धन्य. ज्ञानदेवा गोडी हरिनामाची जोडी, रामकृष्ण आवडी सर्व काळ. हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. नाम संकीर्तन वैष्णवांची जोडी, पापे अनंत कोडी गेले त्यांची. अनंत जन्माचे तप एक नाम, सर्व मार्ग सुगम हरिपाठ. योग याग क्रिया धर्म धर्म माया, गेले ते विलया हरिपाठे. ज्ञानदेवी यज्ञ याग क्रिया धर्म, हरिविन नेम नाही दुजा. हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. वेदशास्त्र प्रमाण श्रुतीचे वचन, एक नारायण सार जप. जप तप कर्म हरिविन धर्म, वाऊगाची श्रम व्यर्थ जाय. हरिपाठी गेले ते निवांत चिठेले, भ्रमण गुंतले सुमन कळिके. ज्ञानदेवी मंत्र हरी नामाचे शस्त्र, यमे कुळ गोत्र वर्जिले. हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. काळवेळ नाम उच्चारिता नाही, दोन्ही पक्ष पाही उद्धरती. रामकृष्ण नाम सर्व दोषहरण, जड जीवा तारण हरी एक.
हरिनाम सार जिव्हाया नामाची, उपमा त्या दैवाची कोण वाणी. ज्ञानदेव सांग झाला हरिपाठ, पूर्वजा वैकुंठ मार्ग सोपा. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. नित्य नेम नामी ते प्राणी दुर्लभ, लक्ष्मी वल्लभ तया जवळी. नारायण हरी नारायण हरी, भक्ती मुक्ती चारी घरी त्यांच्या. हरिविन जन्म तो नरकाची पैजाणा, यमाचा पाहुणा प्राणी होय. ज्ञानदेव पुसे निवृत्तीसी चाड, गगनाहुनी वाड नाम आहे. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. 7 5 3 दशकांचा मेळा, एक तत्वी कळा दावी हरी. तैसे नव्हे नाम सर्व मार्ग वरिष्ठ, येथे काही कष्ट न लागती. अजप जपेने उलट प्राणाचा, तेथेही मनाचा निर्धारू असे. ज्ञानदेवा जीने नामे विन व्यर्थ, रामकृष्णी पंथ क्रमियला. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. जप तप कर्म क्रिया नेम धर्म, सर्व गटी राम भाव शुद्ध. न सोडी रे भावो टाके रे संदेहो, रामकृष्णी टाहो नित्य फोडी. जातवित गोत कुळ शीळ मात, भजे का त्वरित भावनायुक्त. ज्ञानदेवा ध्यानी राम कृष्ण मणी, वैकुंठ भुवनी घर केले. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. निव नेनिव भगवंती नाही, हरि उच्चारणी पाही मोक्ष सदा. नारायण हरी उच्चार नामाचा, तेथे कळी काळाचा रिघ नाही. तेथील प्रमाण नवे वेदांसी, ते जीव जंतुसी केवी कळे. ज्ञानदेवा फळ नारायण पाठ, सर्वत्र वैकुंठ केले असे. हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. एक तत्व नाम दृढ धरी मना, हरिसी करुणा येईल तुझी. ते नाम सोपे रे राम कृष्ण गोविंद, वाचेसी सदगद जपे आधी. काम परते तत्व नाही रे अन्यथा, वाया आणिक पंथा जाशी झणी. ज्ञानदेवा मौन जप माळांतरी, धरोनी श्री हरी जपे सदा. हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. सर्व सुख गोडी शाही शास्त्री निवडी, रिकामा अर्धगडी राहू नको. लटिका व्यवहार सर्व हा संसार, वाया एरझार हरी वीण. नाममंत्र जप कोटी जाईल पाप, कृष्ण नामी संकल्प धरुणी राहे. निजवृत्ती काढी सर्व माया तोडी, इंद्रिया सवडी लपू नको. तीर्थव्रती भाव धरी रे करुणा, शांती दया पाहुण हरी करी. ज्ञानदेवा प्रमाण निवृत्ती देवी ज्ञान, समाधी संजीवन हरिपाठ. नाम संकीर्तन साधन पैसोपे, जळतील पापे जन्मांतरे. न लागती सायास जावे वनांतरा, सुखे येतो घरा नारायण. ठाईच बैसोनी करा एक चित्त, आवडी अनंत आळवावा. रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा, मंत्र हा जपावा सर्व काळ. या विण असता अनेक साधन, वाहतसे आन विठोबाची. तुका म्हणे सोपे आहे सर्वाहुणी, शहाणा तो धणी घेतो येथे. हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, सद्गुरुनाथ महाराज की जय.